ही आमची छोटी ह खोटी लय मस्ती हिला.
गुटी गुटी.
कपिल आहे? नाही. हा. मी कोल्याला गेलतो. हं?
अर्धी.
छोटी बोल.
टोटी टोटी टोटी.
आरू आरू आरू, छोटी बोलायचं काय बोलतो तू?
टोटी टोटी. आदू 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 टोटी.
हम्म.
टोटी.
हे सनी पण आले.
तानी ए तानी.
यो बघ, यो टांगला माकडचा टांगला. तू अभ्यास करतो का?
एक पाठी माग माकरणी.
ये काली आणखी. तर मित्रांनो, सकाळी मस्त मॉर्निंग झालेली आहे आपली आणि आता आम्ही कल्याणला जाणार आहे. कल्याणला म्हणजे आम्ही तिरुपतीला चाललो आहे. तर संध्याकाळी आमची 7, 7:30ची ट्रेन आहे. कल्याणवरून आम्ही रेणुगुंटा या स्टेशनवर उद्या पोचू, म्हणजे 4 ऑगस्टला. तर आम्ही 6 वाजता निघणार आहे इथून, 6 किंवा 5:30, 5:45पर्यंत. तर आता हे बघा, थोडीशी भेंडी आहेत, हे कापायचे आहेत आणि मस्त इथं बसल्या बसल्या छोटंसं काम करणार आहे मी. भेंड्यांची साईज बघा किती छोटी छोटी आहेत, एवढल्या एवढल्या. त्याला काय बोलत असेल, फिंगरचे एवढेच आहेत. हं? बायकोने घेतले भेंड्याची भाजी बनवायला. आता जशी आठवण पडेल तसे एक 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 खाऊ संध्याकाळच्याला किंवा ट्रेनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आता मी इथे बिस्किटं घेतलेत वेगवेगळ्या प्रकारचे, दूध बिस्किट, गुड्डे बिस्किट, बर्बॉन, हे बघा. आणि आणखी चॉकलेट वगैरे घ्यायचे आहेत, ते पण थोडे थोडे घेतो. वापस ट्रेनमध्ये आपल्याला जे पाहिजे ते आपल्या चॉईसने भेटत नाही ना, म्हणून. तर मित्रांनो, मी आता दुकानातून आलो आहे बाहेर, आता घरी आलो. तर आता मला सगळ्यात पहिले गाड्याच्या पार्किंगला लावायचे, ते पहिले काम करून घ्यायचं आहे. ही आपली स्कॉर्पिओ, इथे बाईक आहे पल्सर, आता शेडमध्ये लावायचे तिथे. तर ते आता पहिले लावून घेतो गाड्या मी. तर EV bike आपली चार्जिंगला लावलेली आहे. वा, चावी गाडीलाच आणि चार्जिंगला लावली गाडी, मस्त आहे. म्हणजे चोर आला तरी त्याला सोपी पडेल ना घेण्याला. मस्त. तर आता मेन स्टँडला गाडी लावून इथे आता जागा केलेली आहे गाडीला. आता ही स्कॉर्पिओ इथे लावायची आतमध्ये.
तर गाडी वगैरे पार्क करून झालेली आहे. तर आपण लॉक करू पूर्ण दरवाजे वगैरे आणि मग बाईक वगैरे ना, बाईक तर बाहेर ठेवायला लागेल, कारण गाडी इकडे तिकडे जायला लागतं ना आपल्याला, त्याच्यामुळं गाडी लागेल आपल्याला. बाईकचा तेवढा काही विषय नसतो. मेन स्टँडला लावली, लॉक केली का झाला आपला विषय. गाडी झाली पार्किंग करून.
हे भारतामध्ये चालू आहे.
राज ठाकरेंचं भाषण चालू आहे. काय झालं? लाव ना.
मी काय केलं?
ॲड आली का?
हो. माझा थोबाड घेऊ नका बिलकुल.
बरं आहेस ते. ते पट्ट्या का राहता हाताच्या?
हे आपल्या देशातच चालू आहे. ज्या राज्याचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे दोन्ही एका शेत जमीन या देशातला कोणीही नागरिक जाऊन विकत घेऊ शकत नाही.
राज ठाकरेंचं भाषण चालू आहे. शेकाप पक्षाचे इथे पनवेलला सभा होती.
समजा ती विकत घ्यायची असेल तर फेमा नावाचा कायदा आहे, त्याच्या अंतर्गत रिझर्व्ह बँकेकडनं विशेष परवानगी घ्यावी लागते.
तुम्ही आधार कार्ड घेऊन जा सोबत.
दुसऱ्यांचं कसं काढायला लागतं, दुसऱ्यांचं कसं काढायला लागतं फोटो
आधार कार्ड घेतलं ना? आधार कार्ड आपले असतं ना, खिशातच असतं ना.
हा, तिथं दर्शनाला मेन लागतो बाबा, ते रिवर्स यायला लागेल.
5चं टायमिंग आहे आणि एक 10चं टायमिंग आहे, तर मग कसं का?
काय पण ज्याचं टायमिंग काही जाऊ शकते काय, असं काही नाही.
एक मग
ते काय तीन तुम्ही 5चा टायमिंग ना, 3ला गेलं तर काही फरक नाही.
काय काय सकाळी कोल्याला गेलो होतो तेव्हा बघा नाश्ता आणले मी, सगळं फिनिश पण झाला. हे काय असं करून ठेवलंय
मी काढलेलं आहे बेसन.
नुसतं बेसन बेसन वडा एक आहे then
दोन आहेत,
एक आहे
दोन आहे तो याच एक असं नाही, तो तुटलेला होता तो.
इथे एकच दिसतंय. खा वडापाव खा.
2 तास आधीच गेलं तर चालेल तिथं.
चालेल.
हो, ही पेट्रोल पितोय.
पेट्रोल
या काय
ओरा चालेल.
काय आहे ते?
मला नाही माहित.
ORSL खा, गोल्या खा. तर जेवायला नको.
तुम्ही गाडीला काय तो पेट्रोल आहे.
तर जेवायला नको देवा.
या वडापाव खायला.
वडापाव खायला. आता मला वापस टिकली विकली लावावं लागेल. जरा असते का दया कर जरा त्याच्यावर. हा, या बारा. ही कोण? मी हिला बघलेली कुठारी. हा, ते जयमल्हार मध्ये बानू होती.
हीच ती.
हीच होती ना?
हो.
येन का नाव आहे
यात कला.
कला. उपवास का क्या है?
साबुदाना, बटाटा चूड़ा, केला वेफर. क्या दूं?
केले का वेफर दे, छोटा छोटा पैकेट रहेगा. और बटाटे का वेफर है ना, तो भी दे. ये चार पैकेट बघ रे, सब किती होतं भाई? ठीक आहे. अय भैया, बघ ना किती होतं हिसाब, बघ त्याचं किती होतं. इकडं सगळं होलसेलचा. हे बघ, हे कसले कोणी आहेत रे?
260.
260.
काय?
हे कसलं आहे?
670.
260 झाले याच्या.
हा.
ठीक आहे. <laughs> दाखव.
कसा?
दाखव ना, दाखव दाखव. ही आमची छोटी.
क.
ह खोटी लय मस्ती हिला.
गुटी गुटी.
कपिल आहे?
नाही.
नाही हा.
नाही.
मी कोल्याला गेलतो.
अर्धी
हम्म?
अर्धी दार.
छोटी बोल.
टोटी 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 टोटी.
आरू.
टोटी टोटी.
आरू आरू, छोटी बोला काय बोलतो तू?
टोटी टोटी. आदू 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 निक टोटी.
हम्म.
टोटी.
हे सनी पण आले.
त्यानी ए त्यानी.
हे बघ, यो टांगला माकडचा टांगला. तू अभ्यास करतो का?
एक पाठी मार्ग माकरणी.
ये कली आणखी. अरे थांब, पाडाल मला. थांब जरा. इतर मग आता पाय बरा का तुझा?
मा नवीन टाकणे.
काय टाकले?
नो. लोन टाकणे तो.
थांब ना, थांब ना. ही आता आली ना बाहुली. रिमोट घेऊनच. हा रिमोट.
एक
<laughs> पडशील पडशील पडशील.
निक निक.
थांब, मला पाय पडायचं देवाचे. देवाचे पाय पाचे.
चला या देवाचे पाय पकडे पडायला चला.
तू टांगलेलच का माझ्या? थांब.
चलो.
तुझा अभ्यास कोण कोण करता?
यारू आणि मी.
आणखी तू अभ्यास करता?
हा.
या काय देवी.
ए ए, मला करंट बघतोस?
ही लाइटिंग लाइटिंग चालू केली मी.
लाइटिंग बंद करा.
लाईट गेली का?
इकडं तुला बघतोय.
कोण? हा, या आई बघतो बघ. लाईट चालू केले.
कोणी केले?
मी नाही.
फिर परत करा.
घे माझा पाया पडतो मी, धरून ठेव.
सोर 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 नाही नाही सोर तू बोट ना बोट तुझा आहे. छोटीच बोट आलं मध्ये. हा, थोडस चांगलं.
आपली डिझायर गाडी बुलेट याची करिश्मा. काय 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 याच्या वाचून त्यांनी कोंबडी आणली. किती कोंगा घेतले का? बघ किती मोठा देवार आहे आमचा. ही आमची आजी सीताबाई. हे वामन महाराज, वासुदेव महाराज, राजाराम बाबा महाराज, सावलाराम बाबा महाराज, सदानंद महाराज, विठ्ठल रखमाई, सगळे फोटो आहे. अगर स्ट्रेटनिंग का कितना होता है? स्ट्रेटनिंग का 1000 रुपये. दे मला, दे. नाही देस. नाव काय तुझं? हम्म? नाव काय तुझं? याला खावं खावं याला नको.
तर मित्रांनो, आम्ही आता इथे कल्याण स्टेशनला आलेलो आहे. आता इथून आमची गाडी लागणार आहे. 6 नंबर स्टेशनवर लागणार आहे. सगळे आलेले आहेत आमचे फॅमिली मेंबर. किती नंबर हा?
1263 ना.
आहे तर. ही लोकल आहे ना? लोकल ट्रेन आहे. ए काजू.